जिल्हा आदर्श शिक्षक शिक्षिका चांदेकर आणि कीर्ती पाटील यांना भावनिक निरोप. चांदेकर यांच्या नेतृत्वाने तडशिनहाळ शाळेला मिळवून दिलेला राज्यस्तरीय गौरव.
चंदगड तालुक्यातील तडशिनहाळ इथं जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कारप्राप्त मुख्याध्यापक गोविंद चांदेकर आणि जिल्हा आदर्श शिक्षिका कीर्ती पाटील यांच्या बदलीनिमित्त आयोजित केलेला स्नेह सदिच्छा कार्यक्रम भावनिक वातावरणात पार पडला. दोन्ही शिक्षकांनी गावात आणि शाळेत उभारलेला शैक्षणिक वारसा आणि विद्यार्थ्यांशी निर्माण केलेली आत्मीय नाती यामुळं संपूर्ण गाव भावविवश झाला. कीर्ती पाटील यांना निरोप देताना लहान मुलांचे हुंदके, मोठ्या विद्यार्थ्यांच्या शांतपणे ओघळणाऱ्या अश्रूंनी संपूर्ण वातावरण भारून गेलं. त्यांच्या आपुलकीनं, प्रेमानं, शिस्तीच्या पद्धतीनं आणि मनापासून दिलेल्या मार्गदर्शनामुळं विद्यार्थ्यांशी त्यांचं आईसमान नातं जुळलं होतं. मुख्याध्यापक गोविंद चांदेकर यांनी आपल्या नेतृत्व गुणांद्वारे तडशिनहाळ शाळेला राज्यस्तरीय प्रतिष्ठा मिळवून दिली. शैक्षणिक प्रगती, प्रज्ञाशोध आणि शिष्यवृत्ती परीक्षातील उत्तुंग कामगिरी, स्पर्धांमधील सातत्यपूर्ण यश, ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी राबवलेले उपक्रम आणि गरजू विद्यार्थ्यांचं शिक्षण स्वतःच्या खर्चातून उचलण्याचं दातृत्व या सर्वांनी त्यांचं व्यक्तिमत्व गावकऱ्यांच्या मनात खोलवर रुजलं. त्यांच्या कार्यकाळात मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानात शाळेला जिल्ह्यात अव्वल स्थान मिळालं आणि तालुकास्तरीय स्पर्धांचं आयोजन तडशिनहाळ इथं घडलं. कार्यक्रमात विद्यार्थ्यांच्या मनोगतांनी वातावरण आणखी भावूक केलं. गावकरी, पालक आणि शिक्षकांनी दोन्ही शिक्षकांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छांचा वर्षाव केला. बदलीमुळे शाळेत एक पोकळी निर्माण झाली असली तरी दोघांनी रुजवलेले मूल्य, संस्कार आणि शैक्षणिक समृद्धीचा प्रवास तडशिनहाळमध्ये कायम राहील असा विश्वास सर्वांनी व्यक्त केला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.